हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचे माझे सगळे कामं आवरलेत आणि आज सकाळी मी सांगितलं होतं तुम्हाला मागच्या म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, सात आठ दहा दिवसापूर्वी सांगितलं असेल की मी दररोज एक्सरसाइज व्हिडिओ बनवत आहे आणि ह्या चॅनलवर न दाखवता दुसरा एक चॅनल बनवलेला आहे मी, त्याचं नाव आहे नैना वेट लॉस जर्नी. जर तुम्ही बघितला नसेल तो चॅनल तर सर्च करा, तुम्हाला नक्की भेटेल. आणि नवीन आहे त्याच्यामुळे जास्त माहिती नाही लोक भेटतो का नाही, पण मी त्याची लिंक खाली देईल, तुम्ही त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही त्या चॅनलवर जाऊ शकता. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल किंवा फिट राहायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन माझे एक्सरसाइज बघून माझ्यासोबत करू शकताय. तर चला मग मी आता सकाळची एक्सरसाइज केली नाही तर आता संध्याकाळी पाच वाजले, तर मला आता एक्सरसाइज करायचीच नाही, आज लवकर येणार आहे. तर आधी पटकन एक्सरसाइज करून घेते आणि ती जर आली ना मग माझी एक्सरसाइज राहून जाते आणि का तर ती मध्येच गडबड काहीतरी करते, तर पटकन एक्सरसाइज करून घेते आणि बाकीचा व्हिडिओ नंतर दाखवते. तर तुम्ही सुद्धा माझा पूर्ण व्हिडिओ बघा, जर आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरत जाऊ नका. दररोज जण बरेच जण व्हिडिओ बघतात पण लाईक करत नाही, तर प्लीज तसा नका करू, थोडासा सपोर्ट नक्की करा. चला मग पटकन मी आधी एक्सरसाइज करायला पटकन तयार होते, एक्सरसाइज करते आणि नंतर मग बाकीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर स्नेहा आणि सचिन आलेत आता, तर बघू शकता केळाचे चिप्स, बटाट्याचे चिप्स, एवढे सगळे हे पाव, हे सगळं समोर ठेवायचं आणि एक्सरसाइज करायची. कसं वजन कमी होणार आहे? नाही होणार आहे ना. तर म्हणून सांगितलं की हे असलं ना आणायचंच बंद करा, नाहीतर हे बघून बघून खाऊ वाटतंय आणि मग वजन कमी होत नाही लवकर. आणि सगळेजण खात्यात आणि पुन्हा समोर दिसलं ना असं वाटतं की थोडंसं खाऊन घ्यावं, पण मनावर कंट्रोल करणार माणूस किती, बघून बघून तर खाणारच आहे. मग त्यासाठी मी ठरवलं की आजपासून ना हे खाजच्या दिवस आणि ह्याच्या पुढे आणायचंच नाही घरात. पण सचिन म्हणतात तू वजन कमी करते, तुझ्यामुळे आम्हाला पण खायची बंदी आलेली आहे. म्हणलं हां ठीक आहे, नाही खायचं, खाली गाडीत ठेवा म्हटलं आणि गाडीत जाऊन थोडं थोडं खाऊन वापस घरी येत जा.
उलटी होती.
अरे थांबवलेलं खाली गाडीत ठेवायचं थांबून आणि खायचं थोडंसं आणि यायचं वापस. नाही तर
नाही, मग बिल्डिंगच्या खाली जाऊन खावं लागेल फिरत फिरत.
आणायचंच नाही, थोडे दिवस नाही खाल्लं तर बिघडत नाही, शिवाय वजन वाढतंय ना.
मग वजन कमी करायचं आणि वापस ब- खाणं बंद करायचं आणि वापस कमी झाल्यावर वापस खायचं का? म्हणजे वापस मोठं.
नाही नाही वापस बी नाही खायचं, वापस बी नाही खायचं.
मग तुम्ही तिकडं बघायचं आणि आम्ही इथं खायचं.
असं कसं होणार बरं? तुम्ही तिकडं बघायचं आणि मी खाणार, मी सारखी इकडे बघत राहणार का?
आम्ही वरती खायला.
हा बरं जा आता, मला करायला लागली एक्सरसाइज करू दे मी, जा तिकडं.
तू बघ ना मी खाते.
नको नको जा, नको बस ना.
तू बघ बघ, नाही नाही, तू बघ खाली.
हा बघितले ना स्नेहा माझ्यासमोर कसे दाखवून दाखवून खायला लागले.
एक नंबर.
जा, मी नाही खाणार पण. माझी एक्सरसाइज करून झालेले आहे आणि आता साडेसहा सात वाजलेले आहेत तरी.
आणि बराच वेळ बसल्यानंतर मग परत जेवणाची तयारी करायची होती, पण आज करायची नाही का तर मी दुपारी डाळ भात बनवला होता आणि सचिनने आता येताना तुम्ही बघितलं पाव वगैरे घेऊन आलेत का तर मिसळ पाव किंवा अंड्याची भुर्जी आणि पाव खायचा होता त्यांना. तर गेल्या टाईमसुद्धा असंच झालं की अंड्याची भुर्जी आणि पाव बनवायचं होतं आणि त्याच्या आधीच मी जेवण बनवून ठेवलं आणि आता पण पाव घेऊन आले. आणि मग अशी मी डाळ भात बनवलं होतं दुपारी अडीच तीन वाजता बनवला असेल, स्वप्नील थोडासा खाल्ला आणि बाकीच्याला सगळी डाळ भात तसाच आहे पूर्ण, तर बघू शकताय. तर त्याच्यासाठी म्हटलं आता काय बनवायचं नाही, आता तेच खा पापड लोणचं आणि डाळ भात हेच खा म्हणलं आणि जेवण बघू शकता. तर म्हणलं सकाळी मिसळपाव वगैरे बनवून आता काय बनवत नाही, तर चला मी डाळ वगैरे गरम करते आणि त्यांना जेवायला देते, मी पण थोडासा खाते आणि नंतर मग बाकीचा व्हिडिओ दाखवते. काय करायला व्हिडिओ काढते, डोळ्यात लावायचं होतं तोंडाला,
नको.
लाव ना, चेहरा एकदम छान होतो, चमचमीत चमकदार. खायचं आणि बसून बसून तोंडाला चोळायचं असं. लावायचं कसं? नको तर राहू दे, भास्कर नाही नको ना काढू. चला तर मग जेवण वगैरे झालं आणि जेवण करताना म्हणलं होतं पापड वगैरे तळण, पण ऐन टायमाला गॅस गेला, तर आता उद्याच्याला येईल गॅस. पण जर गॅस गेला ना सकाळी खरंच खूप पंचायत होती जेवण बनवण्याची आणि टिफिनची सुद्धा सगळी घाई होऊन जाते. तरीसुद्धा जेवण दुपारी बनवलं होतं म्हणून झालं, जेवण वगैरे झालं. आणि बघू शकता मेनू फूल वगैरे लावले ते किती मस्त वाटायला लागले ना. तर हे फुल <laughs> स्वप्नील माझ्यासमोर उभं राहिलं, मी काय बोलते ते ऐकायला. आणि हे फुल सचिनने काल मला आणून दिलेलं आहे, जे मी तुम्हाला दाखवते काय आणून दिलेलं. तर त्याच्यामधलं एक फुल मी काढून ठेवलं, म्हणजे काढून लावलं डोक्याला आणि <laughs> मग एकदम समोर उभं राहिलंय बघा तुम्ही. <laughs> असा समोर उभा राहिल्यावर कसं बोलायचं आहे की नाही. तर दररोज विचार करते की लवकर झोपण, पण वजन कमी करण्यासाठी दररोज लवकर झोपणं खूप गरजेचं आहे. पण काय होतं ना, दररोज लवकर झोपणं होतच नाही. किती जरी केलं, दहा वाजता झोपायचं म्हणलं ना तरी करत करत साडे दहा अकरा दररोज वाजायला लागलेले आहेत. आणि स्नेहाच्या अभ्यासामुळे कधीतरी अभ्यास करायचा असला तिला जास्त तर बारा बी साडेबारा बी आणि कधी कधी एक पण वाजायला लागलेले आहेत. आता सुद्धा तिचा अभ्यास झाला नाही, तिचा अभ्यास होण्याची वाट बघते. आता साडे दहा वाजलेले आहेत आणि बसले होते तर ह्यातलं एक फूल काढलं, डोक्याला लावलं आणि खरंच खूप छान दिसायला लागलेलं आहे. आणि इतके ताजे आणि फ्रेश एकदम फुलं आहेत, असं वाटायला की आत्ता तोडल्यात. आणि तुम्हाला ते दाखवते किती मस्त असं सचिन माझ्यासाठी टायटॅनिक बुके आणला होता, ते दाखवते तुम्हाला. तर बघू शकताय टायटॅनिक बुके किती मस्त दिसू लागला. असं वाटायला लागले की जसे की फुलं आत्ता तोडलेले आहेत, जितके ताजे आणि फ्रेश फुलं वाटायला लागले आहेत. तरी स्नेहाने त्यातले दोन चार फुलं रात्रीच काढून घेतले होते फोटो काढण्यासाठी. आणि हे जे छोटे छोटे फुलं दिसतात ना, हे बघा, हे पण फुलं काढताना निघलं. हे जे छोटे पांढरे फुलं दिसतात ना, असं वाटत होतं की हे काँग्रेस आहे असं वाटत होतं मला, पण मी आता जवळून बघितलं ते काँग्रेस नाही, हे छोटे छोटे व्हाईट फुलं आहेत आणि खूप छान आणि मस्त वाटायला लागलेलं आहे. पण हे जरी नसतं ना तरी आणखीन छान वाटलं असतं. हे एकदम असं शेंबड्या लेकरांना वाटतं की नाही, वाटते ना, पण नाही, ठीक आहे, चांगलं आहे. आणि फुलं खूप छान आणि मस्त आहे त्यातले. त्यातलं जे फुल काढून लावले ही, आणि असं वाटायला की सगळे फुलं काढून फ्रीजमध्ये ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा खराबच होती नाही, पाण्यामध्ये ठेवल्यानंतर अशाच खूप छान वाटायला लागलेलं. माहीत नाही किती दिवस टिकतील, एक दोन दिवसात ते खराबच होतील. तर खूपच छान आणि सुंदर असं वाटायला बघा. जरा थोडीशी इकडले फुलं काढल्यात ना, म्हणून साठी थोडीशी इकडली जागा थोडीशी खाली दिसायला लागलेली आहे. स्नेहाने काढले फुलं. तर ही बुके मला सचिनने आणले.
कधी काढलं ग?
बघितले ना फुलं काढून ती मी कधी काढले. रात्री फोटो काढायला कुणी काढले?
वापस घुसवलं त्याच्यात.
नाही नाही, ह्याच्यात तर नाही येत बघ,
ते उलट सुलट घुसवलं म्हणून ते तसे.
उलट सुलट घुसवलं. अच्छा इकडं फाटे भाई जास्त नाही येत, पण स्नेहा बाकीचे फुलं दिसायला गेलेत.
मग मी कुठंच नाही
हे बघा, हे तर पण एक असंच पडून गेलं दिसलं ना.
त्याला नीट ठेव बरं, ते खराब होईल.
आज
पाण्यात त्याच्यामध्ये स्पंज आहे, त्या स्पंजमध्ये टाकले.
पाणी टाकलं होतं कसं नाही मी ह्याच्यामध्ये वापस, तरी आता हे खराबच होणार आहे. हे थोडंसं वल्ल वाटतंय पण हे सुकून चाललं.
त्याला सुकू आपण ते हे करू.
तर ही किती मस्त आणि छान असा टायटॅनिक बुके मला सचिननं दिला होता गिफ्ट म्हणून.
व्हॅलेंटाईन.
सचिननं काल गुच्छ देतानाच मला एक मोठा चॉकलेटचा असा डब्बा दिलेला आहे, पण चॉकलेट मी खात नाही आणि म्हणलं चॉकलेट कशाला आणलेत, पण स्नेहा स्वप्नील तर खातीनच, पण माझी सुद्धा इच्छा झाली होती चॉकलेट खायची, पण मी खायना गेले का तर वजन कमी करायचा प्रयत्न चालू आहे. आणि त्याच्यामध्ये जर खाल्लं ना तर एकदा खाल्लं की असं वाटतं जाऊ दे दुसऱ्यांदा खावं का, तिची चव लागते तोंडाला त्याच्यासाठी. पण मी खाल्लेलं नाही आहे चॉकलेट. आणि त्यांना म्हणलं मला गिफ्ट आणलं, म्हणलं काही चॉकलेट आणलेलं आहे का, म्हणलं मला खायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की स्नेहाने मला काल गिफ्ट आणलं होतं आणि त्याच्यासोबत हे सुद्धा आणलेलं आहे. तर एक झाड आहे त्याच्यावरती चिमण्या बसवायच्यात, बघूया चला चिमण्या बसवूया ते.
छान वाटायला लागले, पण बोंड्याने एकदा जर बघितलं ना तर हे गेलं मग. स्नेहा, तुला कोणता कलर आवडला? हा
सगळ्यात छान आहेत.
छान वाटायला लागले पण. सोपी, मला पण पाणी दे ग्लास. वा, मस्तच आहे.
टी व्ही समोर
तर बघू शकताय चिमण्या. काय आहे ते, चिमण्या आहेत का पोपट आहे?
काय बी असेल.
ह्याला आपण छोटे छोटे डोळे बनवायचे का?
ए तसलं घाण काही बी करू नको.
अगं आंधळ्या चिमण्या वाटायला लागल्यात त्याला. बघ छोटे छोटे हे आहे ते त्याला डोळे, फक्त त्याला कलर नाही आहे ग. फक्त त्याला छोटा छोटा कलर जर लावला ना काळा तर खूप छान आणि मस्त दिसेल. आपण उद्याच्या कलर लावूया. अगं सोन,
यार मम्मी, तू काहून अशी करतीये ग?
अगं सोन्याला डोळे नाही आहेत, छोटे छोटे डोळे बनवते. बघ ना डोळे झाला छान दिसते ना ते. बघ फक्त गोलच आहे, याला डोळेच नाही आहेत. सगळ्याला डोळे करू, सगळं पटापट करून घेते.
आंधळ्या चिमण्या होते त्यांना सगळ्याला मी डोळे केले नखपालीसने आणि खरंच खूप छान वाटू लागलं. बघितलं, स्नेहा म्हणत होती नको लावू, पण मी त्यांना सगळ्यांना थोडीशी नखपालीस लावली आणि डोळे खरं खरं दिसू लागले त्यांना, जसे बघतात ते आता तुम्हाला सुद्धा दिसत असतील जवळून, छान दिसू लागलेत ना. तर आता ही टी व्ही पुढे ठेवीन आणि जर बॉन्ड आला ना त्यांनी बघितलं ना सगळ्या चिमण्या गायब करून तो. आणि मला वाटतं रात्रीच्या टाईम आहे ना त्याच्यासाठी व्हिडिओवर थोड्याशा मुंग्या यायला लागलेल्या आहेत अंधारामुळे. आणि हा व्हिडिओ आता मी इथं संपवते, माझा पण अवतार थोडासा विस्कटला आहे. चला आता मला पण ब्रश वगैरे करायचं, तोंड धुवायचं. त्या जाते आता झोपण्याची तयारी करते, ब्रश वगैरे करते, बॉडी लोशन लावते. तुम्ही सुद्धा दररोज बॉडी लोशन लावत जा, जे कोणतंही बॉडी लोशन जे लावत असेल ते दररोज लावत जा आणि स्वतःची काळजीसुद्धा घेत जा. चला सगळेजण टी व्ही बघतात, मी उठल्याशिवाय टी व्हीसुद्धा बंद होणार नाही, तर टी व्ही बंद करते आणि सगळ्यांना ब्रश वगैरे करायला होते. तर चला भेटू उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय.